नमस्कार. 2025 शारदीय नवरात्र उत्सव e city न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज रेणुका देवीचं नवरात्र सुरुवात झालेलं आहे. तर प्रतिपदेला आज आपण रेणुका देवीची जशी पृथ्वीवर माता अवतीर्ण झाली, अभयप्रद मुद्रा अशी खडी सालंकृत पूजा आपण आज बांधलेली आहे. या 9 दिवसांमध्ये आदिमायेच्या विविध रूपांचा अभ्यास आपण ह्या 9 दिवसामध्ये करणार आहे आणि तशा पद्धतीमध्ये आपणाला ह्या चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळ्या पूजा बघायला मिळणार आहे. होईल तेवढं देवीविषयी सांगण्याचा प्रयत्न प्रांजळपणे केलेला आहे, तर भाविक भक्तांनी तो श्राव्य करावा.